दिनांक 26 मे 2025 रोजी स्वरूप भीमाशंकर स्वामी, वय 3 वर्ष 3 महिन्यांचा मुलगा, हनुमान मंदिर, गुमास्ता कॉलनी, कव्हा रोड, लातूर येथून सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास हरवला होता. त्या लहान मुलाचा आईवडिलांनी नजीकच्या पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार सादर केली होती. लातूर पोलिसांकडून स्वरूप स्वामी याचा अज्ञात असल्यामुळे कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले असल्याची लातूर पोलिसांना खात्री पटली. लातूर पोलिसांनी या मुलाचा शोध घेण्यासाठी अनेक पथके तयार करण्यात आली होती. या लहान मुलाचा पोलीस प्रशासन ही शोध घेत होते. आज पंढरपूर येथील चंद्रभागा वाळवंटात आद्यक्रांतिकारक रानोजी भांगरे चौकात आदिवासी कोळी समाजाचे नेते गणेश अंकुशराव हे नेहमीप्रमाणे वाळवंटातील आद्यक्रांतिकारक रानोजी भांगरे चौकात आले असता वरील वर्णनाचा मुलगा एकटाच फिरत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. भीमा नदीचे पात्र हे संपूर्ण पाण्याने भरलेले असल्यामुळे तो मुलगा चंद्रभागेच्या पाण्याच्या पात्रात जाईल म्हणून त्या मुलाला उचलून बाजूला आणून विचारपूस केली. त्या लहानशा चिमुकल्याला स्वतःचे नाव सांगता येत नव्हते. गणेश अंकुशराव यांनी सदर मुलास घेऊन सर्वत्र त्या मुलाच्या पालकाचा शोध घेतला. गणेश अंकुशराव यांनी ताबडतोब पंढरपूर शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून वरील मुलाची माहिती फोटो व्हिडिओ माध्यमातून दिली. लगेच हा सदरचा मुलगा लातूर येथून हरवल्याची मिसिंग तक्रार दाखल असल्याची पंढरपूर शहर पोलिसांकडून सांगण्यात आले. लातूर शहर पोलीस ठाणे येथे मिसिंग दाखल असलेल्या पोलीस ठाण्याशी संबंधित मुलाचा नातेवाईकांना मुलाची माहिती दिली. आपला मुलगा हा पंढरपूर येथे सुखरूप असल्याचे समजताच लातूर शहर पोलीस पथक एका संशयित आरोपीसह मुलाचे नातेवाईक पंढरपूरकडे तातडीने रवाना झाले. संबंधित लहान मुलास शहर पंढरपूर पोलिसांच्या मदतीने लातूर शहर पोलिसांचा नातेवाईकासमवेत स्वाधीन करण्यात आले. स्वरूपला पाहताच आईने मोठ्याने हंबरडा फोडला. 3 वर्ष 3 महिन्याचा स्वरूप स्वामी हा लातूरवरून पंढरपूरला आला कसा? एका संस्थेत आरोपी समवेत आणखीन कोणी आहे का याचा शोध लातूर शहर पोलीस करीत आहे.